नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
सुरुवात करणार आहे त्याची माहिती द्या.
अ, मुख्यतः याच्यात तांत्रिक बाबीची पूर्तता करणं फार गरजेचं आहे. अ, सर्वात महत्त्वाचं, आपण किल्ल्याच्या पूर्ण परिसरामध्ये दोन मंदिरं आहेत, ती आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडियाच्या अंतर्गत असून ते केंद्र संरक्षित स्मारक आहेत आणि उर्वरित जो किल्ला आहे ते राज्य संरक्षित स्मारक घोषित करण्याची ऑलरेडी का कारवाई आपली सुरू आहे. त्यातल्या तांत्रिक त्रुटीची पूर्तता करून राज्य संरक्षित स्मारक करणं हा आपला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. तर त्याच्यामुळं ती प्रोसेस आपण पूर्ण करून ते पुढे नेत आहोत. आणि सेकंडरी आजच्या साईड व्हिजिटमध्ये माननीय अ, स्थानिक जे आमदार आहेत अ, आणि इतर अ, बरेचसे जे काही अधिकारी आहेत, तर अ, त्यांच्यासोबत आज जी बैठक झाली, प्रत्यक्ष स- स्थळ पाहणी झाली, याच्यामध्ये याचा पूर्णतः साईट मॅनेजमेंट प्लॅन बनवणं, म्हणजे स्थळ व्यवस्थापन आराखडा बनवणं आणि त्याच्यानुसार काय या ठिकाणी अ, जतन संवर्धन आणि इतर ज्या काही बेसिक कम्युनिटी डेव्हलपमेंट द्यायचे आहेत किंवा अ, छत्रपती संभाजी महाराजांचे का सम अ, स्मारक स्तंभ किंवा जे काही बनवायचं आहे आपल्याला, अ, तर त्या सर्व दृष्टीने याचा स्थळ व्यवस्थापन आराखडा आपण प्रॉपर तयार करूयात आणि त्याच्यानुसार अ, जे जे विभाग याच्यामध्ये समाविष्ट असतील त्यांच्यासोबत तो अ, पूर्ण अ, आराखडा जो आहे तर तो सादर करून अ, सर्व लोकांच्या, सर्व शिवप्रेमी, अ, स- छत्रपती संभाजी महाराजांचे प्रेमी जे आहेत, सर्वांच्या जे काही भावना आहेत त्या विचारात घेऊन अ, जे Archaeology Survey of India, state archaeology यांचे काही नॉर्म्स आहेत त्याच्यामध्ये ते बसून ते कशाप्रकारे पुढे नेता येईल या दृष्टीने सर्व स्तरातून आपण प्रयत्न करत आहोत. आणि मला वाटतं लोकल स्थानिक लोकांचा जो काही याला आत्तापर्यंत जो पाठबळ आहे किंवा जो पाठपुरावा आहे तर तो खरंच अ, म- कौतुकास्पद.
आज पेडगाव येथे धर्मवीर गडाची आम्ही पाहणी केली. समवेत सर्व अ, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी होते आणि पाहणीमागचं मूळ कारण होतं की जो काही आपण आराखडा मंजूर करण्यासाठी राज्य सरकारकडे मागणी केलेली आहे, म्हणजे दोनशे कोटी रुपयाची आपण या गडाच्या संवर्धनासाठी, विकासासाठी आणि त्याचं काय म्हणतात संरक्षणासाठी हे मागणी केलेली आहे. तर या दृष्टिकोनातनं एक आराखडा करत असताना, तो आराखडा होत असताना इतिहासाचं जतन झालं पाहिजे. धार्मिक भावना ह्या प्रत्येकाच्या त्या ठिकाणी आपल्याला कशा पद्धतीने सेफगार्ड करता येतील आणि हा इतिहास जनतेसमोर, समाजासमोर आणत असताना आर्किओलॉजीसुद्धा मेंटेन झाली पाहिजे, स्ट्रक्चरसुद्धा मेंटेन झाले पाहिजे. या दृष्टिकोनातनं खरं तर आम्ही हा आजची मीटिंग केली होती. याच्यामध्ये केंद्रीय आर्किओलॉजी डिपार्टमेंटचे अधिकारी होते, राज्य तुमचे पुरातत्व विभागाचे त्या अधिकारी होते, त्याचबरोबर महसूल खात्याचे अधिकारी होते, ग्रामविकास खात्याचे अधिकारी होते, जिल्हा नियोजनचे अधिकारी होते आणि सगळ्यात महत्त्वाचं हे सगळा आराखडा ज्यांच्यामार्फत केला जातो असे सार्वजनिक बांधकामचेही अधिकारी होते आणि सखोल चर्चा झालेली आहे. पुढील एक महिन्यात ते दीड महिन्यामध्ये संपूर्ण गडाचा एक आम्ही मास्टर प्लॅन, म्हणजे आम्ही म्हणण्यापेक्षा संबंधित डिपार्टमेंट्स म्हणजे ते स्टेट आर्किओलॉजी डिपार्टमेंट आणि सेंट्रल आर्किओलॉजी डिपार्टमेंट आहे, यांच्या आधिपत्याखाली, यांच्या नियोजनाखाली एक मास्टर प्लॅन तयार होईल आणि त्या मास्टर प्लॅनच्या दृष्टिकोनातनं कामाला सुरुवात होईल. कारण येणाऱ्या काळामध्ये पर्यटकांची संख्या नक्कीच या गडावरती वाढणार आहे आणि गडाचं महत्त्वही खूप महत्त्व जास्त आहे. म्हणजे तसं पाहिलं तर म्हणजे आपलं म्हणजे ह्या गडाचं नशीब असं आहे की या गडाला अनेकदा आत्तापर्यंत कधीही जे पाहिलं गेलं हे अपमानास्पद या ठिकाणी काही घटना घडलेली आहे किंवा दुर्दैवी घटना घडलेली आहे म्हणून या गडाकडे पाहण्याचा दृष्टिकोन होता, पण ते तसं नसून एक शौर्य या गडावरती आहे, धर्माचं रक्षण या गडावरती झालेलं आहे. ह्या सगळ्याचा विचार डोळ्यासमोर ठेवून ज्यावेळेस आपण पाहतो, म्हणजे दृष्टिकोन पाहण्याचा खूप महत्त्वाचा असतो. इतके दिवस ज्या दृष्टिकोनातनं गडाकडे पाहिलं जात होतं त्यामुळे हा गड दुर्लक्षित राहिला होता, पण याचा दृष्टिकोन बदलला आणि जसा दृष्टिकोन बदलला तसं गडाच्या संवर्धनासाठी अनेक जण सरसावलेले आहेत. पर्यटकांची संख्यासुद्धा दिवसेंदिवस वाढत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पर्यटकांची सोय कशी होईल, इतिहास प्रेमींची सोय कशी होईल या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहणार आहे.
आता पहिल्यांदा.